तर मंडळी, मला गेल्या काही दिवसांपासून पर्सनली मेल आले आहेत. लिटरली तुम्ही लोकांचं इतकं प्रेम आहे माझ्यावर की तुम्ही लिटरली मला मेल करताय की ताई, तुला काय झालं आहे, तू का व्लॉग्स टाकत नाही, आम्ही तुला मिस करतोय वगैरे. पुन्हा इन्स्टावर पण मला काल रात्री मेसेज आला की ताई, तू YouTube Channel बंद केली आहेस का गं, तुझे व्हिडिओज दिसत नाही आहे. तर मंडळी, सिरियसली मी खूप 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 बॅक झोनमध्ये गेली आहे. 2024चा एंड असा होईल मला खरंच वाटला नव्हता. मी खूप डिप्रेस्ड होते, पण मी आता पॉझिटिव्ह पुन्हा झाले. आणि परत तुम्हाला हे सांगायचं आहे की मला पर्सनल मेसेज पण आले की तू ठीक आहेस ना, किंवा सचिन आणि तुझं ऑल ओके ना, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? तसं काहीच नाही आहे. मी आणि माझा नवरा एकदम ठणठणीत आहे. सचिनचं डोकंदुखीबद्दल पण तुम्ही मला विचारलं होतं की काय झालं, दादांची चौकशी केलीस का, त्यांचं डोकं कसं आहे? तर सगळं छान आहे. पण मंडळी, थोडंसं असतं की ती गोष्ट मी अजून सोशल मीडियावर काय तर अजून मी नाही शेअर करू शकत काय प्रॉब्लेम होता. तर 2024ला आपण एकदम स्माईल देऊन बाय बाय करूया आणि 2025ला I hope जशी आपली 2024ची सुरुवात झाली होती एकदम छान हॅपीनेसनं, तसंच होईल. आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या अनएक्सपेक्टेड घडल्यात या 2024मध्ये. जसं की तुम्हा सर्वांना माहिती आहे, चांगली गोष्ट ती म्हणजे आमच्या घराचं बांधकाम आणि आमची वास्तुशांती तुम्ही गावाकडे पाहिली होती. वाईट गोष्ट तीच आहे की त्याच दरम्यान माझे पप्पा आम्हाला सोडून गेले आणि त्यानंतर पप्पांच्या आशीर्वादामुळे जो सपोर्ट मला तुमचा मिळाला आहे, तर ही खूप चांगली गोष्ट झाली आहे की मला आता एकटं नाही वाटत आहे. मी पूर्णपणे व्यस्त आहे, तुमच्याचमध्ये आहे. मला लिटरली मी घरात वावरत असताना, हे सगळं करत असताना माझी जवळपास 50,000ची यूट्यूब फॅमिली मला बघते, हे मला खूप छान वाटतं. आणि आपलं 2024चं आपण 2025चं आपण सुरुवात कशी करणार आहोत, कसं स्वतःला इम्प्रूव्हमेंट करणार आहोत प्रत्येक गोष्टीमध्ये, कसं आपण छान छान दिसायचं, कसं आपण घरामध्ये छान छान राहायचं, कसं निगेटिव्ह लोकांना इग्नोर करायचं, कारण निगेटिव्ह लोक फक्त माझ्याच आयुष्यात नाही तर त्या प्रत्येकांच्या आयुष्यात असतात. तर निगेटिव्ह लोक, पुन्हा तोंडावर गोड बोलून पाठीमागं हे करणारी लोक, ह्या सगळ्या लोकांना डील कसं करायचं, अशा पद्धतीचे व्लॉग्स येणार आहेत. खूप छान छान येणार आहे. मी पूर्णपणे इतक्या दिवस रेस्ट करून विचार केला की आपण कशा पद्धतीचे व्लॉग्स टाकावेत 2025ला, जेणेकरून तुम्हाला आवडेल. तर आज 31 डिसेंबर आणि मी 31 डिसेंबर मी हा कधी साजरा करत नाही. मी हॉटेलमध्ये होते त्यावेळेस ना विलाजाने आम्हाला आमच्या गेस्टसाठी ते सेलिब्रेशन करावं लागायचं. बट मी मोस्टली नवीन वर्ष, मी काय, आपण सर्वच मोस्टली नवीन वर्ष म्हटलं की गुढीपाडव्यालाच मानतो. आणि हां, 2024 आज एंड होणार आहे आणि 2025 उद्यापासून येणार आहे. त्यामुळे 2025 ऑलरेडी आपला कॅलेंडर चेंज होणार आहे. त्यामुळं कॅलेंडर चेंज होते, 365 दिवसाचा कॅलेंडर जो येणार आहे त्यामध्ये आपण काय करायचं आहे, फायनान्शियली आपण कसं खंबीर राहायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत येणाऱ्या व्लॉग्समध्ये. तर मला माहिती आहे तुम्ही सर्वांनी खूप मिस केलं आणि इवन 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 मी सुद्धा तुम्हा सर्वांना खूप मिस केलं, पण मी खूप डिमोटिवेट होते आणि मी स्वतः ज्यावेळेस डिमोटिवेट असते ना, तर मी नाही कॅमेरा घेऊन शूट करू शकत. काही व्हिडिओ शेड्यूल आहेत, जसे की आपले जे शॉर्ट्स व्हिडिओ येतात तर ते शेड्यूल असतात, त्यामुळे ते त्यांच्या त्यांच्या टायमिंगला पोस्ट होतात. मी अजिबात शूट वगैरे करत नाही आहे, मला <laughs> खूप हे झालं, पण ठीक आहे, असू दे. यूट्यूबचा पेमेंट आला आणि मी ते पेमेंट तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी कुठे इन्व्हेस्ट केलेला आहे ते तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर ठीक आहे मंडळी, 2024ला जे काही चुका आपल्या झाल्या असतील त्या रिपीट करायच्या नाही आहे, एवढंच ध्येय ठेवा. आणि आपण इन्कम सोर्स कसा वाढवायचा ह्याबद्दल आपण 2025ला डिस्कस करू. तर चला भेटूया 2025ला नवीन वर्षाला.